नमस्कार, FOOD LOVER YouTube चॅनेलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. पुलाव रेसिपी बनवणार आहे. त्याच्यासाठी साहित्य: 1.5 किलो तांदूळ असे लांब लांब कट केलेले, 2 मोठे गाजर लांब कट केलेले, असे 2 मोठे टमाटे असे लांब कट केलेले, 4 शिमला मिरची असे लांब लांब कट केलेले, 3 बटाटे, 1 वाटी मोठी वाटाणे, 4 मोठे कांदे असे लांब लांब चिरून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे व्हेज बिर्याणी मसाला, सुहाना मसाला, तेजपान, लवंग, मिरी, दालचिनी, फुलचक्री, इलायची, 10-15 लसूणच्या पाकळ्या ठेसून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर हळद, मिरची, तेल, चवीनुसार मीठ. सजावटीसाठी आपल्याला खोबरं व कोथिंबीर लागणार आहे. घेऊ आणि त्याच्यावर तांदळाच्या डबल इतकं आपल्याला पाणी गरम करायला झाकून ठेवायचं आहे. तांदूळ स्वच्छ 2-3 पाण्यानं मस्त धुवून घ्या. हे बघा, आपण 2-3 पाण्यानं स्वच्छ असे तांदूळ धुवून घेतले. गरम पाणी व तांदूळ धुवून झालेले आहेत. आता आपण रेसिपीला सुरुवात करू. पुलाव पहिला तेल टाकून घ्यावं. तेल चांगलं गरम होऊ द्यावं. आपलं पाणी असं छान उकळलेलं आहे. चला, आपलं तेल गरम झालेलं आहे. त्याच्यात आपण तेजपान, खडे मसाले सगळे टाकून घेऊ. आता आपण ठेचलेला लसूण घालू. आपला लसूण लाल झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊ.
गोल्डन कलर येऊपर्यंत कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर थोडासा चेंज झाला आहे. आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो, गाजर, शिमला मिरची, वाटाणे, बटाटे, आता एकसारख्या भाज्या सगळ्या मिक्स करून घेऊया. जेवढ्या भाज्या आहेत तेवढ्या स्वादानुसार मीठ. आता आपण मीठ टाकलेलं एकसारखं सगळं हलवून घ्या. त्याच्यावर झाकण ठेवून 10 मिनटं भाज्या वाफवून घ्याव्या स्लो गॅसवर. 5 मिनिटानंतर आपण थोडा मोठा गॅस करून घेऊ. झाकण काढून बघावे भाज्या वाफवून झाल्या का. आपल्या भाज्या 10 मिनिटात बरोबर मस्त शिजून झालेल्या आहेत. हे बघा, आपण 4 चमचे मिरची टाकणार आहोत, 1 चमचा हळद व सुहाना गरम मसाला 10 रुपयाची एक पॅकेट.
व सुहाना व्हेज बिर्याणी मसाला. आता सर्व आपण सगळं व्यवस्थित हलवून घेऊ. व 2 मिनटं परत झाकण ठेवून घेऊ. त्याच्यानंतर जे आपण भिजवलेले तांदूळ आहेत ते सर्व टाकून द्यायचे व 2 मिनटं भाजीमध्ये तांदूळ छान भाजून घ्यावा. आता आपण पाणी टाकून त्याच्यामध्ये 10 मिनटं शिजवून घेऊया. आपण उघडून बघावं आणि छान असा पुलाव हलवून घ्यावा. आपण 2 मिनिटांसाठी परत झाकण ठेवून देऊ आणि कमी गॅस करून घेऊ. उघडून बघा, आपला मस्त पुलाव झालेला आहे. चला आपण खाण्यासाठी काढून घेऊ. थोडं सजवून घेऊ. खोबऱ्याचा किस, कोथिंबीर व मस्त पुलावसोबत लोणचे. चला, तुम्ही कशाचा वेट करताय? या खायला. खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. चला भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. आपण अनाथ आश्रमातल्या मुलांसाठी पुलाव तयार केलेला आहे. तुम्ही पण अशी सेवा करत राहा.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहण्याबद्दल धन्यवाद.